नमस्कार. pitrupkshच्या काळात या 4 जागी दिवा अवश्य लावा. तुमच्या पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहील. नंबर 1, पितृपक्षादरम्यान तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या फोटोखाली किंवा जवळ दिवा लावावा. असे केल्याने तुम्ही तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करता. असे केल्याने पितर प्रसन्न होतात. क्रमांक 2, पितृपक्षाच्या काळात जेव्हा पूर्वज पृथ्वीवर येतात तेव्हा ते पिंपळाच्या झाडात वास्तव्य करतात असे मानले जाते. अशा स्थितीत पितृपक्षात पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यास पूर्वजांचा आशीर्वादांचा तुमच्यावर वर्षाव होतो. क्रमांक 3, पितृपक्षाच्या काळात पितर घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच घरात प्रवेश करतात. त्यामुळे पितृपक्षाच्या वेळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. क्रमांक 4, शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. धन्यवाद.